नमस्कार. अर्जुन आणि सायली हे चैतन्यने त्यांना मूवीची तिकीट्स काढून दिलेले असतात आणि ते दोघंही थिएटरला आलेले असतात. दोघंही खूपच खुश असतात. इकडे सायली सर्व स्वयंपाक करून बाहेर आलेली असते आणि आता इकडे प्रिया ही माहेरी आलेली असते. माहेरी आल्यावर ती सगळ्यांशी गप्पा मारत असते आणि म्हणते, मला इकडे आलं ना आई की खूप बरं वाटतं, खरंच आता मस्त मी इथे खाणार पिणार आणि ताणून देणार आहे. तेव्हा नागराज लगेच म्हणतो, हो ना हो बरोबर, ते सुभेदार तुला भरपूर कामाला जमतात ना, तू भरपूर तिकडे कामं करतेस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हो तर काय, मग मी तिकडे भरपूर कामं करते. इकडे अर्जुन आणि सायली त्याच थिएटरमध्ये आलेले असतात ज्या आधी ते लग्नाच्या आधी आलेले असतात. दोघांनाही तिथे आधीच्या आठवणी त्यांच्या जाग्या होतात. तेव्हा सायली म्हणते, तेव्हा मी आश्रमातल्या छोट्या छोट्या मुलांना मूवी बघायला घेऊन आले होते आणि त्यांना पॉपकॉर्न खायचं होतं, पण तेव्हा माझ्याकडे पुरेसे पैसे नव्हते. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो ना, तेव्हा सुद्धा आपल्याला मला चैतन्य घेऊन आला होता आणि आता सुद्धा आपल्याला चैतन्याने पाठवलं आहे. दोघंही खूप खुश असतात, मूवी बघत असतात. इकडे आता नागराज घरी येतो तेव्हा प्रिया जाऊन नागराजला मिठी मारते आणि म्हणते, खरंच खरंच बाबा बरं झालं तुम्ही मला माफ केलं ते खरंच. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, पण प्रिया माहीत आहे का हे सगळं सायलीमुळे झालं आहे. सायलीने जर असं केलं नसतं ना तर यांनी तुला कधी माफच केलं नसतं. तू सायलीचे आभार मानायला पाहिजे होतेस. प्रतिमा नुसतं सायलीचं कौतुक करत असते. ते बघून प्रियाला खूप राग येतो.
असतो.
त्यानंतर प्रिया रविराजला म्हणते, बाबा ती सायली कशी वागली आहे ना तुम्हाला माहीत नाही. अहो तिने ना माझ्या बेडरूममध्ये मोबाईल ऑन करून ठेवला होता, मोबाईल रेकॉर्डिंगसाठी, काही पुरावे मिळतोय का ते बघण्यासाठी, आणि सगळं त्यात रेकॉर्ड होत होतं. ते ऐकून रविराजला धक्का बसतो. रविराज म्हणतो, काय? तेव्हा प्रिया म्हणते, हो ना बाबा, अहो तिने आमच्या रूममध्ये असं मोबाईल लावणं योग्य वाटतं का, ते पण रेकॉर्डिंग करून. आता आमचं दोघांचं लग्न झालंय, असं तिने का करायचं? खूप चुकीचं वागली आहे ती. बाबा मला तर वाटतं ना तिने मुद्दाम हे सगळं केलं आहे. आता प्रतिमाला राग येतो प्रियाचा, कारण ती सायलीबद्दल रविराजचे कान भरत असते. आता लगेच प्रतिमा म्हणते, अहो पण तिने काहीतरी विचार करूनच केलं असणार ना, सायली कोणतंही काम विचार केल्याशिवाय करत नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, हो हो मला हे प्रतिमाचं म्हणणं पटतंय प्रिया, सायलीने ना काहीतरी विचार करूनच केलं असणार, तिला काहीतरी तुझ्यावर संशय आला असेल म्हणूनच तिने असं केलं असणार. तू काही चुकीचं काम तर करत नाहीयेस ना. आता रविराज हा प्रियाचीच उलट तपासणी घेत असतो. ते बघून प्रियाला खूपच राग येतो. प्रिया मनात म्हणते, या मूर्खांना मी सायलीबद्दल वाईट सांगते तर ही लोकं माझ्यावरच वाईट, मलाच वाईट बोलताय, सायलीचं नुसतं कौतुक करतायत, तिची नुसती आरतीच ओवाळतायत. रविराज म्हणतो, हे बघ, सायली जे काही करेल ना ते योग्यच असेल, त्यामुळे तू सायलीला काही बोलू नकोस. आता बघ, सायलीने आपल्यामधलं अंतर मिटवलं, आपल्यामधला दुरावा मिटवला, अबोला होता तो मिटवला, आता किती आपलं छान चाललं आहे, आता आपलं नातं परत पहिल्यासारखं झालं आहे, ते फक्त आणि फक्त केवळ आणि केवळ सायलीमुळे. तू सायलीचे आता जाऊन आभार मान.
आता प्रिया तिथे खाते पिते छान आराम करते आणि इकडे परत सासरे निघून येते. तेवढ्यात एक तिथे लेटर घेऊन एक कुरिअरवाला येतो आणि सायलीच्या हातात देतो. तेव्हा भामटी प्रिया सायलीला म्हणते, कसं आहे ना, तू त्या दिवशी माझ्या फोनमध्ये रूममध्ये मोबाईल रेकॉर्डला ठेवला होतास ना, हे माझ्या बाबांना समजलं आहे, त्यामुळे त्यांनी आता तुला लेटर पाठवलं आहे, बघ काय आहे ते लेटर. तेव्हा सायली जरा घाबरते. सायली ते लेटर तिथेच ठेवते आणि विमल ते लेटर घेऊन तिथे अर्जुनला द्यायला येते आणि अर्जुनला ते लेटर देते. अर्जुन ते लेटर बघतो तर ॲडव्होकेट दामिनी देशमुखने उद्याची कोर्टात तारीख दिलेली असते आणि कोर्टात भेटायला सांगितलेलं असतं, हजर राहायला सांगितलेलं असतं. आता अर्जुन आणि सायली म्हणतात, आपल्याला आता लवकर भरपूर पुरावे शोधावे लागतील, एक दिवस बाकी आहे, आपल्याला आता लगेच घराबाहेर पडून काही आपल्या हाती लागतंय का बघितलं पाहिजे आणि रात्रभर जागून परत एकदा केसचा अभ्यास केला पाहिजे. आता इथे प्रियाने सायलीला घाबरवलं आहे हे आता सायलीला समजतं, पण प्रियाला खरं वाटत असतं की बाबांनी खरंच तिला लेटर पाठवलं असणार, पण तसं रविराजने काहीच केलेलं नसतं. इथे रविराजने प्रियाचे चांगलेच 12 वाजवलेले असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.